नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी सत्तावीस अठ्ठावीस तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे, शनिवार रविवार आहे, स्टेशनच्या जवळ आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी या मोबाईल नंबरवरनं तुम्ही चौकशी करू शकता. Nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven. आता आपण मार्केटकडे वळूया. रोजचं मार्केट आपल्याला वेगवेगळं काही ना काही शिकवतच असतं, पण आपण चौकस बुद्धीने मार्केटकडे पाहिलं पाहिजे. मग त्याला तुम्ही अभ्यास नाव द्या किंवा काहीही म्हणा, पण त्याने आपला फायदा वाढू शकतो आणि नुकसान कमी होऊ शकतं. आज बजाज ऑटोने दहा हजार रुपयांनी बायबॅक जाहीर केला, म्हणजेच जो चालू भाव होता त्यापेक्षा तीन हजार रुपये जास्तीनी ते पब्लिकचे शेअर बायबॅक करणार होते. खरं तर भाव खूप वाढला आहे, म्हणजे साधारण एक चार ते पाच महिन्यापूर्वी बजाज ऑटोचा भाव चार हजार आठशे चार हजार नऊशेच्या घरात होता. दहा हजार रुपयांनी बायबॅक करणार, सात हजार रुपयाला घेतलेला शेअर कोणी दहा हजार रुपयाला घेत घेणार असेल तर शेअरचा भाव सातशे ते आठशे रुपये तरी वाढायला पाहिजे, कारण ओरिजिनल भाव सात हजार आहे. पण तसं घडलं नाही. सुरुवातीला एक दीडशे पावणे दोनशे रुपयाच्या आसपास शेअर वाढला आणि नंतर तो कमी होऊ लागला. याचं कारण पाहता असं आढळलं की पब्लिकला म्हणजे रिटेल कोटा खूपच कमी राहणार आहे. प्रमोटर यामध्ये भाग घेणार आहेत. प्रमोटरचा हिस्सा जो आहे तो पंचावन्न टक्क्यापर्यंत आहे, तर रिटेल कोटा जो आहे तो शंभर शेअरला दोनच शेअर बायबॅक केले जाणार, म्हणजे दोन शेअरला तुम्हाला टोटल सहा हजार रुपये फायदा होणार. म्हणजे तुम्ही तीन हजार रुपयांनी शेअर खरेदी केले असं गृहीत धरलं तरी, आणि हे सहा हजार रुपये अठ्ठ्याण्णव शेअरमध्ये वाटले जाणार.
म्हणजे तुम्हाला शेअर स्वस्त किती पडेल किंवा पदरात किती पडेल, तर पाचशे रुपये कमी, म्हणजे साडेसहा हजाराच्या आसपास तुम्हाला शेअर पडेल. मग साडेसहा हजाराच्या आसपास ज्या वेळेला मार्केट पडेल तेव्हा शेअर तुम्हाला मिळू शकेल. मग बायबॅकला एवढी घाई करायची गरज काय? त्यामुळे शेअर तेवढा वाढला नाही. आणि जर मी आत्ता शेअर खरेदी केले तर दोन शेअर बायबॅकमध्ये घेतले जाऊन उरलेले शेअर माझ्या पदरात सात हजार दोनशे भावाचे किंवा सात हजार एकशे भावाचे राहतील. हा विचार करणं क्रमप्राप्त आहे. ज्याला कोणाला बायबॅकसाठी शेअर खरेदी करायचे आहे त्यांनी हा विचार केला पाहिजे. आज आपण जे नवीन शब्द शिकतो त्याच्यामध्ये निफ्टी म्हणजे काय आणि सेन्सेक्स म्हणजे काय. निफ्टी म्हणजे शेअर नव्हे किंवा सेन्सेक्स म्हणजे शेअर नव्हे. म्हणजे निफ्टी जरी तुमच्याकडे असेल तरी त्याला शेअरसारखे फायदे मिळत नाहीत. निफ्टीला डिव्हिडंड नाही, बायबॅक नाही, राईट्स नाही, काहीही नाही. आणि निफ्टी हा शेअर नसल्यामुळे एकच मी निफ्टी घेतलाय एकच असं होत नाही. निफ्टीचा तुम्हाला लॉट खरेदी करायला लागतो आणि तो डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्येच निफ्टी ट्रेड होऊ शकतो. ग्रुप ऑफ कंपनी शेअर्स म्हणजे निफ्टी. निफ्टी हा शेअर नव्हे, त्यामुळे निफ्टीची बॅलन्स शीट येत नाही. ही गोष्ट पक्की लक्षात ठेवली पाहिजे. निफ्टी म्हणजे पन्नास शेअरचा समुदाय. या पन्नास शेअरमध्ये वेटेज दिलं जातं आणि हे वेटेज टोटल शंभर एवढं असतं. मग त्या शंभरचं कुणाला सहा, कुणाला पाच, कुणाला तीन, कुणाला दोन असं वेगवेगळ्या प्रकारे वेटेज दिलं जातं आणि त्याची बेरीज शंभर होते. तसंच सेन्सेक्स म्हणजे तीस शेअरचा समुदाय म्हणजे सेन्सेक्स. सेन्सेक्स म्हणजे सेन्सिटिव्ह इंडेक्स, म्हणजे शेअर हे जे आहेत ते भीती आणि हावरटपणा या दोन्ही गोष्टींचा परिणाम होत असतो. म्हणजेच सेन्सेशन.
त्याचा परिणाम होतो, म्हणून त्याला सेन्सेक्स किंवा सेन्सिटिव्ह इंडेक्स असं नाव दिलं आहे. तर निफ्टीमध्ये म्युच्युअल फंडांची गुंतवणूक जास्त प्रमाणात असते आणि आपण फक्त वायदे बाजारात किंवा म्युच्युअल फंडसुद्धा वायदे बाजारात निफ्टी किंवा सेन्सेक्समध्ये ट्रेड करू शकतात. आज मार्केट सुरू झाल्यानंतर काही बातम्या आल्या. ॲथर इंडस्ट्रीनी एच बी फुलर आणि सौदी अरामको यांच्याबरोबर पॉलिथिन टेक्नॉलॉजीच्या मार्केटिंगसाठी करार केला. लार्सन अँड टुब्रोला बी फॅक्टरी बिल्डिंग कारभाराच्या संबंधात एक हजार ते अडीच हजार कोटीचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं. भारत फोर्जनी तामिळनाडू राज्य सरकारबरोबर पाच वर्षात एक हजार कोटी रुपये आम्ही गुंतवणूक करू असं एम ओ you sine केलं. सोन्याचे भाव कमी होतील, कारण दहा वर्षाचं बॉन्ड यील्ड वाढत आहे, महागाईचे आकडे आणि डॉलर इंडेक्स एकशे दोनच्या वर गेला आहे. भारती एअरटेलच्या सबसिडियरीला अडाणी एनर्जीकडून दोन कोटी स्मार्ट मीटर लावण्यासाठी ऑर्डर मिळाली आहे. H D F C life यांची जी आकडेवारी आली ती चांगली आली आहे. I C I C I प्रुडेन्शियलची सुद्धा आकडेवारीमध्ये सुधारणा झाली आहे. त्याचबरोबर इन्फीबीम इन्फीबीमनी गुजरात सरकारबरोबर दोन हजार कोटीचं एम ओ you sine केलं. आर ई सी म्हणजे रुरल इलेक्ट्रिफिकेशन, ही आर ई सी हायवे प्रोजेक्टसाठी सोळा हजार कोटी रुपये फायनान्स करणार आहे. रुशील डेकोरला सरकारकडून तीन star export house certification award मिळाली.
अयोध्या डेव्हलपमेंट अथॉरिटीने न्यू इंडिया मॅप प्लॅटफॉर्म जो जिनेसिसनी दिला तो ऑफिशियल मॅप म्हणून स्वीकारला. आयनॉक्स विंडला एन एल सीकडून पन्नास मेगावॅटचं विंड प्रोजेक्ट मिळालं. तर याचा काही गोष्टींचा परिणाम मार्केटवर होऊ शकतो. पण मार्केट आता काहीसं वीक झालं आहे. मार्केट वाढलं की प्रॉफिट बुकिंग जोरदार येते आणि त्याच्यात मोठा वाटा हा बँक निफ्टीचा असतो. त्यामुळे तुम्ही गाफील न राहता मार्केट वाढल्यानंतर प्रॉफिट बुकिंग करून आपलं भांडवल बाहेर काढून घ्या, नाहीतर पश्चाताप करायची वेळ येऊ शकते. कारण हा रिझल्ट सीझन आहे. जेवढं मार्केट वाढलं आहे त्या प्रमाणात जर चांगले रिझल्ट आले नाही तर मार्केट पडू शकतं किंवा ज्याचे रिझल्ट चांगले आले नाहीत ते शेअर्स पडू शकतात. म्हणून आता सावधगिरी बाळगली पाहिजे. आता आपली भेट होईल उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये. नमस्ते.